कोकणात आज हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उद्यापासून पुढील 3 दिवस बहुतांश जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात 11 व 12 तारखेला पुणे येथे व 12 मेला सातारा येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह गारा व पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पुणे व सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा व विदर्भात 12 मेला नांदेड, लातूर, चंद्रपूर व यवतमाळ येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता व गारा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच 14 मेपर्यंत उर्वरित बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पुणे व परिसरात 10 ते 15 मेपर्यंत आकाश अंशतः ढगाळ राहील. तसेच मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली आहे.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.